भुदरगड तालुक्यात मराठा समाजाचा आनंदोत्सव. गेल्या 29 ऑगस्टपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी मुंबई येथील आझाद मैदानात आमरण उपोषण करत होते. या उपोषणाला महाराष्ट्रातील लाखो मराठ्यांनी मुंबईत जाऊन पाठिंबा दर्शवत मुंबई ठप्प केली होती व शासनाची गोची केली होती. शासनाने याची दखल घेऊन काल मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या, तसेच त्याबाबतचा शासन निर्णयही केला आणि मराठ्यांचा ऐतिहासिक विजय झाला. मराठा समाजाच्या दृष्टीने हा एक सुवर्ण क्षण म्हणता येईल. या यशस्वी लढ्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी, शिवाय ज्या ज्या समाजाने या लढ्याला पाठिंबा आणि बळ दिले त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि मान्य झालेल्या मागण्यांचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आज भुदरगड तालुक्यातील तमाम मराठा समाज बांधवांनी क्रांतीज्योत गारगोटी येथे एकत्र येत फटाक्यांची आतिषबाजी करत साखर पेढे वाटून हा ऐतिहासिक लढ्याचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी या ऐतिहासिक लढ्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी प्रत्यक्ष आझाद मैदान येथे गेलेल्या भुदरगड तालुक्यातील मराठा आंदोलकांचा सत्कार, त्याचबरोबर भुदरगड तालुक्यातील इतर समाजाने मराठा आरक्षणासाठी दिलेल्या पाठिंब्यासाठी त्या समाजाच्या प्रतिनिधींचा सत्कार भुदरगड तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला. यावेळी बोलताना मराठा महासंघाचे तालुकाध्यक्ष आनंद चव्हाण म्हणाले, मुंबई जाम करण्याची ताकद मराठा समाजामध्ये आहे, हे साऱ्या जगाला आज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे दाखवून दिले आहे. शिस्तबद्ध आंदोलन कसे करायचे हा आदर्श मराठा समाजाने घालून दिला आहे. यापुढे मराठा समाजाने संघटित राहून आरक्षणाचा लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी यानिमित्ताने बोलताना केले.
सगळ्यांना माहीत असलेली ही तारीख, त्याच दिवशी आमचा संघर्ष योद्धा, त्या माणसानं फक्त वजन 35 किलो, रुबाबदार चेहरा नाही, अगदी फाटका तुटका असणारा एक माणूस संपूर्ण मराठा समाजाला, झोपी गेलेल्या समाजाला तो जागा करतो, जागे झालेल्या माणसाला चालायला लावतो, चालणाऱ्या माणसाला पळायला लावतो. असा एकमेव माणूस कुठला असेल तर जालना जिल्ह्यातला अंबड तालुक्यातला अंतर चराटी गावातला एक साधा माणूस. त्या माणसाचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील. आणि 29 तारखेला त्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं, एकूण त्यांनी आठ मागण्या नेल्या होत्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना भारतामध्ये हे आंदोलन गाजतंय ते मराठा आरक्षणाचं. आणि 29 तारखेला खऱ्या अर्थात त्या पट्ट्यानं मुंबई सुद्धा जाम केली. अजून कोणाला शक्य झालं नव्हतं. मराठा माणूस कमी होतोय, मराठा माणूस दुर्मिळ होतोय असं म्हणणाऱ्या मुंबईला सुद्धा जाग आणली ते मराठ्यांनी. शिस्तबद्ध आंदोलन कसं करावं ते शिकावं फक्त मराठ्यांकडून. त्यांनी मागणी नेल्या होत्या. त्यामध्ये आपल्या भुदरगड तालुक्यातली सुद्धा मावळे ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. खरंच बांधवांनो, अतिशय खडतर परिस्थिती होती. न्यायालय निकाल देत होतं, 29 तारखेला फक्त 5 वाजेपर्यंत तुमचं आरक्षण असेल, तुमचं आंदोलन असेल. लोकांच्या काळजाचा ठोका चुकू लागला. आता काय करायचं असं वाटू लागलं. 5 वाजता पुन्हा आमच्या न्यायालयात वकील गेले, शिंदे नावाचा वकील, पवार शिंदे नावाचा. त्या माणसाचं सुद्धा नाव किमान मराठ्यांना तरी माहीत असावं. तो गेला न्यायामध्ये, उच्च न्यायालयामध्ये गेला. तो म्हटला, दुसऱ्या दिवशीची परवानगी द्या आणि परत सर 30 तारखेची परवानगी आम्हाला 5 वाजेपर्यंत मिळाली. तिसऱ्या दिवशी पंचायत झाली. तिसऱ्या दिवशी पूर्णपणे आंदोलन नाकारण्यात आलं, परवानगी नाकारण्यात आली. एकदा तर न्यायालयानं निर्णय दिला, आझाद मैदान सोडून द्या. परत मराठ्यांच्या काळजाचा तुकडा वाढू लागला. आंदोलन सोडायचं काय पळून जायचं, गावाकडे जायचं, अशी परिस्थिती निर्माण व्हायला लागली. 1 तारखेला परत निकाल दिला, मुंबई 3 वाजेपर्यंत रिकामी व्हायला पाहिजे. न्यायालय कसा दिवसा दिवसाला निकाल देत होता बघा. दिवसा दिवसाला निकाल देत असताना एका न्यायालयाचा दरवाजा ठोठवण्यासाठी काही ठिकाणी 20-20, 30-30 वर्ष घालवावी लागतात. अशा ठिकाणी दररोज निकाल देत होतं. आज मुंबई सोडा, आज रस्ते रिकामे करा, काय करायचं? जरांगे पाटलांच्या प्रताप मोठा प्रश्न होता आणि सरकार तर घ्यायला तयार नव्हतं. फक्त शिंदे कमिटीचे न्यायमूर्ती शिंदे साहेब येऊन गेले होते. त्यानंतर तिकडं पत्ता सुद्धा नव्हता कुठल्या मंत्र्यांचा किंवा सरकारचा. आणि कालचा दिवस उजाडला बांधवांनो. गणेश विसर्जनाचा दिवस होता. घरगुती गणपती जात असताना बरोबर 4 वाजता मंत्रालय समिती उपसमितीचे माननीय विखे, राधाकृष्ण विखे पाटील तिथं जरांगे पाटलांनी मागण्या केल्या होत्या 7. त्यातली पहिली मागणी होती बांधवांनो, हैदराबाद गॅजेटियर लागू करावं. तो सगळ्यांना वाटत होतं हैदराबाद गॅजेटियर म्हणजे काय, किमान मराठ्यांना तर माहीत असावं, जिथे इथं उपस्थित आहेत त्यांना तरी माहीत असावं. म्हणून सांगतोय, गॅजेटियर म्हणजे काय की त्या काळामध्ये तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि मराठवाड्याचा काही भाग हे सारं मिळून एक निजामशाही होती. त्या निजामानं एक अतिशय सुंदर असा दस्तऐवज तयार केला होता. तो दस्तऐवज म्हणजे गॅजेटियर. मग त्यात काय होतं गॅजेटियर मध्ये? त्यामध्ये गावं किती आहेत, त्या गावातील लोकसंख्या किती आहे, त्या गावात झाडे किती आहेत, त्या गावात जमिनी किती आहे, त्या गावात जनावरं किती आहेत, कोणत्या जमातीची कोणत्या जातीची माणसं आहेत, हे सारं काही त्या गॅजेटमध्ये लिहून केलं होतं. त्याला म्हणायचं गॅजेटियर. त्या काळात निजामानं काय केलं होतं? मराठे त्या काळामध्ये एकूण त्या निजामशाही त्या लोकसंख्या होती 58 लाख. त्यामध्ये मराठ्यांची संख्या होती बांधवांनो 10 लाख आणि 4 लाख कुणबी होते. त्यांना लोकांना कुठलंही आरक्षण नव्हतं. त्यांना वाटा त्यांना नोकरीचा द्यावं म्हणून पहिल्यांदा त्या निजामानं सुद्धा मराठ्यांना नोकरीमध्ये आरक्षण दिलं होतं. ही विशेष आहे बाब.
एक मुस्लिम राज्यकर्ता, एक मुस्लिम निजामशाह असताना सुद्धा त्यानं मराठ्यांना त्या काळामध्ये आपल्याला आरक्षण दिलं होतं नोकरीमध्ये, ते म्हणजे गॅजेट. आणि तो गॅजेटियर लागू करावा अशी जरांगे पाटलांची मागणी होती. आता तुम्हाला वाटत असेल आमच्या गॅजेटरचा फायदा काय आहे, तर खरं सांगतो, मराठवाड्यातले नांदेड असेल, जालना असेल, परभणी असेल, अहिल्यानगर असेल, किंबहुना संभाजीनगर असेल आणि नंतरचं आपलं उस्मानाबादला धाराशिव म्हणतात ते धाराशिव असेल, या 8-10 जिल्ह्यातल्या सर्व मराठ्यांना याचा फायदा होणार आहे. लक्षात ठेवा, ही खऱ्या अर्थानं जीत आहे, लक्षात ठेवा. हे पहिलं आपल्याला विजय मिळालाय. नंबर दुसरी एक मागणी होती की औंध आणि सातारा गॅजेटियर लागू करावं. दुसरी मागणी होती जरांगे पाटलांची की सातारा गॅजेट आणि औंध गॅजेट आपल्याला लागू करावं. सातारा तुम्हाला माहित आहे, थोरली थोरली पाती आहे ती आपली आणि धाकटी पाती आपली कोल्हापूर. थोरली गादी आपण साताऱ्याला म्हणतो. त्या सुद्धा साताऱ्याच्या गॅजेटरमध्ये हेच लिहिलंय, पश्चिम महाराष्ट्राचा जो काही मराठा आहे तो कुणबी आहे, तो रयतेचा आहे, तो खूळ आहे. यासाठी आम्हाला सुद्धा सातारा गॅजेट लागू करावा अशी मागणी होती. खरं म्हणजे त्यामध्ये किचकट बाब होती आणि कालच त्यामध्ये शिवेंद्रराजे भोसले की जे उपसमितीच्या सदस्य आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की थोडंसं त्याला कालावधी लागेल. तर जरांगे पाटील समोर होते, शिवेंद्रराजे भोसले होते, ते सांगितले की 15 दिवस लागतील. जरांगे पाटलांनी त्यांना सांगितलं 15 राहू दे, महिना घ्या, पण हे लागू करा. आणि बाबांचा शब्द, एका सरकाराचा शब्द, एका राजाचा शब्द त्यांनी मान्य केला आणि जरांगे पाटलांनी उपोषण सोडले. लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला सुद्धा एक महिनाभर प्रतीक्षा करावी लागेल आणि ते सुद्धा सातारा गॅजेट सुद्धा आपल्याला लागू होणार. ही अतिशय चांगली बाब. नंबर 3चा बाब होती, सर सकट सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण द्यावं. त्या 58 लाख नोंदी फक्त नाही फक्त जरांगे पाटलांच्यामुळे आपल्याला सगळ्यांना मिळाल्या की जे मराठा होते त्यामध्ये 58 लाख नोंदी कुणबी म्हणून सापडल्या आहेत. मला वाटतं भुदरगड तालुक्यातली सुद्धा बरीचशी आहे. माझ्या माहितीप्रमाणे 4,500 नोंदी फक्त भुदरगड तालुक्यातून मिळाल्या. 4,500 म्हणजे आपली कुटुंब एक 4 लोकांना तर होऊ शकतंय का नाही फायदा? आता त्यांनी सांगितले सगळे सोयरे म्हणजे काय माहिती असावी सगळ्यांसाठी. सगळे सोयरे म्हणजे त्याच्या मुलीलाही, त्याच्या आत्तीलाही, त्याच्या मामालाही फायदा व्हावा अशी जरांगे पाटलांची मागणी. आता त्या भाऊबंदाचा शिंदे, रणधीर शिंदेचा एखादा जर दाखला असेल तर रणधीर शिंदेच्या शिंदे घराण्याला होतो, पाहुण्याला होत नाही. पण जरांगे पाटलांची मागणी अशी होती की सगळे सोयऱ्यांना पण यावी, तर त्याला बाब खरं म्हणजे कोर्टात न्यायालयात आहे आणि न्यायालयात असल्यामुळं तिथं थोडंसं जरांगे पाटलांनी थोडंसं नमतं घ्यायची वेळ आली आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला कालावधी देतो आणि 2 महिन्याचा कालावधी सरकारला दिलेला. नंबर 4ची मागणी होती, ज्या लोकांनी त्या मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं, कृष्णा शिंदे नावाची ती एक व्यक्ती पहिली की ज्याने गंगापूर धरणामध्ये उडी ठोकली आणि पहिला शहीद मराठ्यांच्या आरक्षणासाठी झाला.
तो कृष्णा शिंदे आणि तिथून पुढे नामावली चालू झाली. 64 मराठ्यांनी बलिदान दिले, नोकरी नाही म्हणून, आपल्याला कामधंदा नाही म्हणून. बांधवांनो, जरांगे पाटलांची तीच मागणी होती की ह्या बलिदान दिलेल्या सर्व लोकांना शासकीय नोकरीत सामावून घ्यावं. आणि दुसरी गोष्ट त्यांनी मागणी केली होती की त्यांना नुकसान भरपाई द्यावी. आणि या सरकारनं 15 कोटीचं अनुदान या सर्व कुटुंबांना दिलंय. आणि सुद्धा पुढची गोष्ट सांगतो की त्यांना आरक्षण, त्यांना नोकरीमध्ये सुद्धा MSEB असेल किंवा ST खात्यामध्ये नोकरी देण्याचं ते कबूल केलेलं आहे. ही सुद्धा एक आनंदाची बातमी. बांधवांनो, तुम्हाला माहित असेल, एक 10 वर्षांपासून मराठा आरक्षणाची चळवळ आणि आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये अनेक लोकांच्यावर खटले दाखल केले, अनेक लोकांच्यावर गुन्हे दाखल केले. जरांगे पाटलांची मागणी तेच होती की जरांगे पाटील म्हणत होते की आम्हाला, आमच्या मराठा बांधवांना ज्या ज्या लोकांच्यावर गुन्हे नोंद झालेत ते गुन्हे मागे घ्यावे. त्यावेळी त्या उपसमितीनं सांगितलं की यापूर्वीच काही गुन्हे मागे घेतलेले आहेत आणि आता यापुढे सुद्धा आम्ही सप्टेंबर पर्यंत, या 30 सप्टेंबरच्या आत सर्व गुन्हे माफ करतो, मागे घेतो, असं त्यांनी वचन दिले, आश्वासन दिले, लेखी दिले. आणि हैदराबाद गॅजेटचा तर अक्षरशः GRच काढलाय. शासन निर्णय काढला म्हणजे एवढं हे नाही, विशेष नाही. बाकी काही लोक बोलत असतील बांधवांनो, या कौलम प्रसंगा काही लोक बोलत असतील, मराठ्यांनी काय मिळवलं? खूप काही मिळवलं साहेब. या आंदोलनाला काय मिळवलं असेल? आरक्षण तर मिळणार आहे, पण त्यापेक्षा मराठा समाजामध्ये एक संघटितपणा आला. मी मराठा तू ही जागृती जर झाला असेल तर सर्वात जास्त ही मनोज जरांगे पाटलांचं श्रेय हे मान्यच करावं लागेल. आज म्हणू लागलाय मराठा, मी मराठा, आणि म्हणत असताना सुद्धा एक मराठा लाख मराठा ही घोषणा सुद्धा सर्वदूर झाली ती फक्त आणि फक्त या मराठा आरक्षण चळवळीने केली, हे सुद्धा काही कमी नाही बांधवांनो. आणि म्हणून या सुद्धा इथले लोक ज्यावेळी मुंबईला गेले, भुदरगड तालुक्यातले सुद्धा पहिल्या दिवशी 29 ऑगस्टला गेले होते. त्यामध्ये पहिलं नाव घ्यायचं असेल तर प्रत्येक नावाला तुम्ही टाळ्या वाजवायच्या आहेत. यापूर्वी सुद्धा आंदोलनाच्या माणसांनी भाग घेतलाय. अगदी मला वाटतं संग्राम असेल, पूर्वीपासून 10 वर्षापासून आमच्याबरोबर मंडळी यायची. आपले दंडवते साहेब असेल, बरीचसे सगळे दादा तर आमच्याबरोबर कायम सोबतीला असणारा माणूस, राहुल दादा असतील, सगळे सगळे, सगळ्यांचे नाव घेत नाही, पण आता अलीकडल्या काळामध्ये मुंबईला जी जी माणसं गेली त्यांचं नाव घेतो. त्या प्रत्येक पाचच माणसं आहेत, त्या पाच माणसांची फक्त टाळ्या वाजवाव्या माझं स्वतःला मनापासून प्रामाणिकपणे वाटतंय. पहिला गारगोटीचा प्रथम नागरिक प्रकाश वास्कर. नंबर 2 की मराठा आरक्षणाची चळवळ पुन्हा एकदा उभा करणारा नंबर 2 चा कोण कोण असेल? ताबा, नाही, बांसाहेब, बांसाहेब ताबा. हा.
अरे नंतर नंतर लावूया जरा, थांब. आता भिजला पाऊस जरा. तू प्रत्येक गोष्ट
आणि गनिमी काव्याने ह्या मंडळींना जावं लागलं, कारण काय परिस्थिती होती, नवी मुंबईपासून आणि लोणावळ्यापर्यंत सगळ्या वाहतूक ट्रॅफिक जाम झालं होतं, वाहतुकीची कोंडी होती, तिथं खायला मिळेल का नाही पंचायत होती, जाणं अवघड होतं. प्रत्येक ठिकाणी झेंडा बघितल्यानंतर प्रत्येक पोलिसांची अडवणूक होत होती. अशा माणसांनी काय केलं, ते लोणावळ्यापर्यंत गेले, लोणावळ्यातून त्यांनी रेल्वे पकडली आणि रेल्वेतून सरळ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचले. त्यामध्ये पहिलं नाव तुम्हाला सांगितलं प्रकाश वास्कर, गारगोटीचा प्रथम नागरिक. नंबर 2चं नाव होतं कॉम्रेड सम्राट मोरे.
नंबर 3 अनिल देसाई, प्रत्येक चळवळीत पुढे असणारा माणूस अनिल देसाई कुठं आहे ते मला माहित असू अनिल, त्या माणसानं आता ताट समोर घेतले, हा अनिल देसाई. नंबर 4 संजय पार्टे. संजय पार्टे कुठे आहेत? संतोष पार्टे, संतोष पार्टे. शिवाय आपल्या मराठा सेवा संघाचं काम करणारा, अतिशय तोलामोलानं करणारा एक कडगावचा शहाजी देसाई. ही माणसं जर खरंच गेली, त्यांना खायला प्यायला तिथं नव्हतं. अगदी मुंबईवाले रमेश माने, सोनारवाडीकर रमेश माने, त्याच्यासाठी एक जोरदार टाळ्या होत्या. खरंच सांगतो, ही माणसं आता आम्हाला सुद्धा काय अडचण होती का? तर आम्हाला अडचण, आम्हाला गणपती बसवायचं होतं, त्यामुळे आम्ही घरात थांबलो. सगळीच माणसं गणपतीसाठी थांबली, पण मराठ्याशी जाणारी माणसं, मराठ्यांसाठी जाणारी माणसं ती फक्त ही होते, लक्षात ठेवा. त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी अशी परिस्थिती, त्यांना खायला काय नाही. आझाद मैदानामध्ये त्यांची हॉटेल्स बंद करून टाकली, सगळ्या लोकांची पंचायत होत होती. अशा काळामध्ये सुद्धा मराठा आरक्षणातल्या सर्व आंदोलकांनी अगदी शेवटपर्यंत आपली झुंज दिली आणि आपलं आरक्षण खेचून आणलं. या सर्व समाजामध्ये, या आपल्या आंदोलनामध्ये अतिशय चांगलं काम कोण केलं असेल तर इतर जातीच्या लोकांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला. बांधवांनो, 1902 साल होतं, छत्रपती शाहू महाराजांचा वाढदिवस होता. महाराज लंडनमध्ये होते आणि लंडनमध्ये असताना सुद्धा सन 1902 साली सर्व जाती धर्माला आरक्षण द्यायचं म्हणून एका मराठा राजानं त्यावेळी आरक्षणाची चळवळ सुरू केली आणि 1902 ला ते आज्ञापत्र पाठवलं गावात आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये आणि त्यानंतर आरक्षणाची चळवळ सुरू झाली. एका मराठ्यानं दिलं ना. तुम्हाला सगळ्यांना मुद्दाम ओबीसी समाजाला मला सांगायचं आहे, खरंच सांगतो, तुम्ही धाकटे भाऊ आहात बंडादा, तुम्ही खरंच आमचे धाकटे भाऊ आहात. या गावामध्ये त्या प्रत्येक पूर्वीपासून आम्ही गावगाडा चालवत असताना, आम्ही गावकूस चालवत असताना मराठा आणि बारा बलुतेदार एकत्र नांदणारी माणसं आहेत. 1990 साली मंडल आयोग स्थापन झाला बांधवानो. त्या काळाचे तत्कालीन पंतप्रधान व्हीपी सिंगांनी तो मंडल आयोग आणला आणि ओबीसी जाती जवळजवळ 200 जाती या ओबीसी मध्ये घातल्या. 1994 साल उजाडलं. त्या सरकारनं परत काय केलं असेल, त्यात आणि परत जाती कोंबल्या, त्यामध्ये कुठल्या कुठल्या मुस्लिमांची काही जाती सुद्धा त्यामध्ये त्यात समावेश केला, त्यामुळे मुस्लिमांना सुद्धा मिळालं. आणि त्यानंतर ब्राह्मण जातीला सुद्धा आरक्षण मिळालं. त्यावेळी कुठल्याही ओबीसी समाजाने आम्हाला विरोध केला नाही किंवा का घातला म्हणून समावेश केला विचारलं नाही. पण आता फक्त ओबीसी समाजामध्ये मराठा जातीचा उल्लेख समावेश करताना खरं म्हणजे ओबीसी समाजाला मोठा आपण थोरला भाऊ आहोत, आपण एका गुन्ह्या गोविंदांना आपण गावात गावगाडा चालवायचा आहे, या दृष्टीनं तुम्ही राहा. तुम्ही नेहमीच आम्हाला सहकार्य करताय. इथं उपस्थित आहेत मला वाटतं के के भारतीय एससी समाजाचा माणूस, बौद्ध समाजाचा माणूस, तो नेहमी आमच्या चळवळीत असतोय, त्यांचंही मला वाटतं अभिनंदन करावं. मराठ्यांचं अभिनंदन मला करायला फारसं मला वाटत नाही. एकनाथ भाट आहेत, बंडादा भाट आहेत, ही सुद्धा ओबीसी माणसं आपल्या बरोबर आहेत. स्वप्नील साळुंके असणार का नेहमीच आपल्या बरोबर असणारा माणूस, त्यांच्यासाठी तरी एकदा टाळ्या वाजवू द्या. ही माणसं सर आपल्या बरोबर आहेत. पुन्हा एकदा सर्वांचं तुम्ही इथं उपस्थित झालात, सर्व सरकारचं, जरांगे पाटलांचं तर अभिनंदन आहेच आणि आत्ताच्या सरकारचं सुद्धा, ते मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सर्वांचा आभार आहे. मुस्लिम समाजाने आम्हाला खाऊ पिऊ घालण्याचं काम केलं, त्यांचंही मनापासूनचा आभार आहे मुस्लिम समाजाचं. हा, तर हिरेमठ आहेत, त्यांचाही आभार आहे आणि सगळ्यांचं याबद्दल, आरक्षण मिळाल्याबद्दल. अशीच एकजूट आपण ठेवायची आहे.
एक मराठा, एक मराठा, महाराज की जय.
या प्रसंगी बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक युवा नेते राहुल देसाई, शिवसेना शिंदे गटाचे भुदरगड तालुकाध्यक्ष संग्रामसिंह सावंत, भाजपा वाहतूक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शामराव देसाई, मराठा समाजाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार शिंदे, गारगोटी ग्रामपंचायत सरपंच प्रकाश वास्कर, उपसरपंच प्रशांत भोई, कॉम्रेड सम्राट मोरे, मच्छिंद्र मुगडे, अभिमन्यू दंडवते, मानसिंग देसाई, के के भारतीय, दीपक देसाई, शेखर देसाई, उद्योजक सयाजी देसाई, स्वप्नील साळुंखे, सचिन भांदिग्रे, अजित देसाई, अनिल देसाई, संतोष पार्टे, रमेश माने, संदीप पाटील, तुकाराम देसाई, संग्रामसिंह पोपळे, दिलीप देसाई, काँग्रेसचे संदीप देसाई, धनश्री हटकर, प्राचार्य DS Desai, Prakash Delekar, Ganesh Desai, Milind Desai, Ajit Desai, Rajendra Desai, Shamrao Desai, Shailendra उळेगड्डी, त्याचबरोबर तमाम सकल मराठा समाजातील नागरिक उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी सायली.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जीतेंगे भाई, जीतेंगे.
हम सब जरांगे.
जीतेंगे भाई, जीतेंगे.
हम सब जरांगे.